Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रभाग अधिकारी अमर पाटील यांच्या आशीर्वादाने रस्त्यावर अनधिकृत दुकाने, कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अमर पाटील यांच्या बदलीची गरज. पनवेल महापालिका हद्दीतील तळोजा फेज 1 मध्ये अनधिकृत दुकाने, अनधिकृत हातगाड्या, लिंबू सोडाच्या गाड्या, कलिंगडची दुकाने असे विविध अनधिकृत प्रकार दिसून येत आहेत. तळोजा फेज 1 सेक्टर 11 साई ज्यूस सेंटरजवळ अनधिकृत हातगाड्या दुकानांसमोर रस्त्यावरच उभ्या केल्या जात आहेत. यामुळे ज्या दुकानदारांनी भाड्याने दुकाने घेतली आहेत त्यांचे नुकसान होत आहे. दुकानात जाण्याचा रस्ता बंद करून टाकला असून अनेक ठिकाणी रस्त्यावर कलिंगडाची अनधिकृत दुकानं थाटली आहेत. प्रभाग अधिकारी अमर पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी कारवाईसाठी गाडी पाठवल्याचे सांगितले, पण प्रत्यक्षात कारवाई केली नाही. अमर पाटील दिशाभूल करून अनधिकृत हातगाड्या व दुकानांना अभय देत आहेत. या अनधिकृत हातगाड्या व कलिंगड दुकानातून महिन्याला हप्ता मिळत असल्याने कारवाई होत नाही, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. पनवेल महापालिका आयुक्तांनी याबाबत वेळीच कडक कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच प्रभाग अधिकारी अमर पाटील यांना या ठिकाणी कारवाई करण्यासाठी वेळ नसल्याने त्यांना बदली करून त्या जागी खमक्या प्रभाग अधिकारी नियुक्त करण्याची गरज आहे.
Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.